पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी अतिरेकी हल्ल्यात भारतीय जवान शहीद झाल्याच्या पार्श्वभूमीवर उत्तर अहिल्यानगर शिवसेना महिला आघाडीतर्फे तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या पार्श्वभूमीवर "माझं कुंकू माझा देश" या घोषवाक्याखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी कोपरगाव एस टी स्टँड समोरील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा महिला संघटिका सौ सपना भरत मोरे यांनी केले. कुंकवाच्या डब्या गोळा करून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. पाकिस्तानी अतिरेकी कारवायांमध्ये दररोज देशाच्या जवानांचे बलिदान होत असताना केंद्र सरकार पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळत असल्याचा निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी जिल्हा महिला संघटिका सौ सपना मोरे, कोपरगाव शहर संघटिका सौ राखी मनोज विस्पुते तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधी घोषणा देत सरकारला जाब विचारला.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, महिला आघाडीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं कुंकू माझा देश हे आंदोलन आपण करत आहोत. हे आंदोलन अशा स्वरूपाचं आहे की आत्ताच अजून ज्या महिलांचं कुंकू पुसलं गेलेलं आहे पहलगाम हल्ल्यामध्ये, त्याला ऑपरेशन सिंदूर असं मोदींनी नाव दिलं. अजूनही ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, त्या अतिरेक्यांना अटक झालेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तान बरोबर आज ते मॅच खेळत आहेत. तर हा फक्त व्यापार त्यांनी चालवलेला आहे. जे सैनिक सीमेवर लढत आहेत ते रोज आपले सैनिक धारातीर्थी त्या ठिकाणी पडत आहे, यांना कुठलाही फरक पडत नाही. जसा हिंदी सिनेमात डायलॉग आहे, एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू, तसं माझं मोदींना म्हणणं आहे का एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो मोदी सरकार. ज्या महिलांचं कुंकू पुसले गेलेलं आहे, तुम्ही ऑपरेशन सिंदूरच्या नावाखाली त्या ऑपरेशन राबवत आहात, त्या महिला अजून ते विसरलेल्या नाहीत, त्यांचं दुःख अजून विसरलं गेलेलं नाही. आणि त्याच पाकिस्तान्यांसंग तुम्ही आज क्रिकेटचा सामना भरवत आहात. हे फक्त तो नेत्यांच्या मुलांच्या मनोरंजनासाठी आणि तुमच्या व्यापारासाठी तुम्ही करत आहात. या महाराष्ट्रातली कुठलीही महिला भगिनी तुम्हाला माफ करणार नाही. ज्या माता माऊल्यांचं कुंकू पुसले गेलेलं आहे त्यांना विचारा तुम्ही जाऊन, त्यांच्या घरची परिस्थिती बघा. तुम्हाला फक्त तुमच्या मुलांची चैन आणि तुमचा व्यापार उद्योग तुम्हाला वाढवायचा आहे, या यासाठी तुम्ही पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळत आहात. आणि जे टीका करत आहात आहेत त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की इथल्या महाराष्ट्रातल्या मुस्लिम लोकांना तुम्ही देशद्रोही आतंकवादी ठरवून मोकळे होतात, पण उद्या जर तुम्ही मरायला लागले ना तर हे महाराष्ट्रातला जो मुस्लिम आहे तो हिंदू मुस्लिम तोच तुम्हाला त्या ठिकाणी रक्त द्यायला काम येईल, पाकिस्तानी मुस्लिम येणार नाही. या या निमित्ताने तुम्हाला इशारा आहे की आज ही पाकिस्तानातली मॅच, पाकिस्तान बरोबरची जी मॅच आहे ती तुम्ही संध्याकाळी होणारी मॅच जर तुम्ही थांबवली तर ठीक आहे, नाहीतर आज आजपासून हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे. आणि हे कुंकू, बांगड्या, साडी हा जो सुवासिनीचा जो साज शृंगार आहे तो सर्व आमचे विरोधी पक्ष नेते माननीय अंबादासजी दानवे साहेब यांच्या मार्फत मोदी साहेबांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही त्या ठिकाणी पोहोचवणार आहोत. आणि माझा कुंकू माझा देश हे अभियान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रातून महिला आघाडी राबवत आहेत. आम्ही उत्तर अहिल्यानगरच्या महिला आघाडीच्या वतीने हे सगळं साज शृंगार मोदी साहेबांना पाठवत आहे. आणि तुम्ही किंमत करा, ज्या महिलांचं कुंकू पुसले गेलेलं आहे त्यांचा जरा विचार करा. तीच जर तुमची बहीण असती, तुमची आई असती तेव्हा तुम्हाला जाणवलं असतं, पण या परक्या महिला आहे, तुम्ही फक्त लोकांना दाखवण्यापुरतं हे ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी राबवत आहात. आजपर्यंत ते आरोपी का पकडले गेले नाही आणि त्याच लोकांना तुम्ही मॅच खेळण्यासाठी या ठिकाणी बोलवत आहात. आम्ही निषेध करतो महिला आघाडीच्या वतीने, शहर शिवसेनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. एकीकडं पहलगाम हल्ल्याच्या जखमा ज्या आमच्या माता भगिनींना झाल्या त्या अजून भरलेल्या नाही. त्या भरलेल्या नसताना एकीकडे देशाला हिंदुत्वाचे अर्धवट धडे देणारे गृहमंत्री आपले त्यांचे चिरंजीव जयेश शाह यांच्या परवानगीने आज या ठिकाणी पाक पाक क्रिकेट संघासोबत पुन्हा एकदा क्रिकेट खेळण्याचे मानस आपले गृह खात्याने दिलेली परवानगी दिलेली. या परवानगी देताना त्यांचं पितळ खरं उघडं पडलेलं आहे आणि ते भारतभर त्यांचं जे पितळ आहे ते उघडं पाडण्याचं काम फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा गट करतोय. आणि शिवसेनाचं हिंदुत्व हे काय असं वेगळं राजकारणासाठी सत्तेसाठी हिंदुत्व नाहीये. शिवसेना सत्तेसाठी हिंदुत्वाचा वापरही करत नाही. शिवसेना सत्तेत हिंदुत्व खरोखर कसं जगायचं हे शिकवती. हिंदुत्वाची खरी व्याख्या काय ही संपूर्ण देशाला राम मंदिर असो, अनेक मुद्दे असो, या मुद्द्यावर फक्त शिवसेनेने दिलेले आहे. आज कोपरगाव शहरात महिला आघाडीच्या वतीने त्याचप्रमाणे युवा सेनेच्या शिवसेनेच्या साथीने आमच्या महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख सपनाताई मोरे यांनी जे पक्षाने दिलेल्या आदेशानुसार जे आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनाचा कोपरगाव महिलांचा त्यास चांगला प्रतिसाद आहे. हे जे सिंदूरच्या डब्या आहे आणि ह्या ज्या बांगड्या चोळीचा आहेर आहे हा आमचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे यांच्या मार्फत पंतप्रधानांना दिला जाईल. आणि ज्या महिलांच्या पहलगामच्या हल्ल्यानंतरून ज्या महिलांवर हल्ला झाला, ज्या महिलांच्या जखमा अजून खूप कोऱ्या आहेत, अशा महिलांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आहे क्रिकेट खेळून करतायत, याचा जाहीर निषेध आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने करतो. पक्षप्रमुखांच्या आदेशाने आजचं हे आंदोलन निश्चित रूपाने कोपरगावचं व्यवस्थितच झालेलं आहे आणि यापुढेही हिंदुत्व सांगण्याची बीजेपीला गरज नाही, हिंदुत्व जगणारी शिवसेना आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जी भारत पाकिस्तान मॅच जी खेळली जाणार आहे, तर माझं पत्रकारांच्या माध्यमातून सगळ्या हॉटेल व्यापाऱ्यांना, मित्रांना एक प्रेमाने सांगतो का आपल्या हॉटेलमध्ये कोणीही त्यांच्या पक जे जी स्क्रीन राहणार आहे त्या स्क्रीनवरती कुठल्याही प्रकारची ही भारत पाकिस्तान मॅच दाखवण्यात दाखवली जर तर आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून व शिवसेनेच्या माध्यमातून ती जी स्क्रीन राहणार आहे ती स्क्रीन आम्ही त्या जागेवरती जाऊन ती फोडण्यात येईल. तर याची सर्व हॉटेल धारकांनी ना त्याची दक्षता घ्यावी. आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला जर कधी भारत पाकिस्तान मॅच ही जर कधी हॉटेलमध्ये दिसली तर आम्ही जाऊन ती स्क्रीन फोडण्यात येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी जो आदेश दिला, आज खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर आज ज्या आमच्या महिलांचे कुंकू पुसल्या गेले, अजून त्या जखमा ताज्या असताना भारत पाकिस्तान मॅच खेळवून नेमकं भारतीय जनता पार्टीला, या केंद्र सरकारला, एनडीए सरकारला नेमकं काय मिळवायचंय? आजही जरी भारत पाकिस्तान मॅच मधून कोणी जो जिंकेल, जे फटाके वाजतील, पण त्याच भिंतीला खेटून जर आमची माय माऊलीची विधवा बसलेली आहे, जिचं कुंकू पुसलं गेलं, रोज सरहद्दीवर आमचा सैनिक धारातीर्थ पडतोय, तिचं कुंकू पुसलं गेलंय. आज जेव्हा या मॅच मधून एक कोणतरी विजय होईल त्यावेळेस फटाके वाजतील, तिच्या हृदयामध्ये किती यातना तिला होतील, तिच्या शरीराला किती यातना होतील, याचा विचार मोदी साहेब आपण करायला पाहिजे. खऱ्या अर्थानं तुम्ही या भारत देशातल्या, महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना देशद्रोही म्हणतात आणि तुम्ही पैसे कमवण्यासाठी, आमच्या महामौलीने आता सांगितलं, व्यापार करण्यासाठी तुम्ही फक्त त्या पाकिस्तानशी, जो पाकिस्तान आपल्या मुळावर उठलेला आहे त्या पाकिस्तानशी तुम्ही आज मैत्रीपूर्ण जगाला संबंध दाखवण्यासाठी तुम्ही आज सामना लावतायत. या सामन्यातून काय मिळणार आहे? आज आमच्या जवळजवळ सव्वीस मायामाऊलींचे त्या पहलगामच्या हत्याकांडमध्ये कुंकू पुसल्या गेलं, याची जबाबदारी आमच्या उद्धव साहेबांनी घेतली. काल परवा संजय राऊत साहेबांनी सुद्धा आव्हान केलं, माझं कुंकू माझा देश. अजून तुम्ही सिंदूर ऑपरेशन तुमचं संपलं नाही, ते चालू आहे का बंद आहे ते तरी तुम्ही एकदा आव्हान करा, सांगा. तुम्ही त्याच्यात भारत पाकिस्तान सामना लावतात. अहो फक्त तुमचे जे बगल बच्चे, तुमचे जे नेते आहेत, आमचा गद्दार एकनाथ शिंदे, त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी शरद पवारांसंग गद्दारी केली, अजित पवार यांचा चिरंजीव, हे पाकिस्तानच्या खेळाडूंसंग फोटो काढतात, व्हिडिओ व्हायरल करतात. का आमच्या मायमाऊलींच्या जखमावर तुम्ही मीठ चोळतात? का या गद्दार लोकांना संघ घेऊन तुम्ही सत्तेत आलात?
तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकू नका. आमचं हिंदुत्व म्हणजे हिंदुस्थानात राहणारा, या महाराष्ट्राच्या मातीत राहणारा प्रत्येक जाती धर्माचा माणूस हा हिंदुस्थानी आहे आणि आम्ही त्यांना सोबत घेऊन चालणार. आम्ही आज सर्व आमच्या या मायमाऊलींच्या वतीनं, अहिल्यानगर उत्तर शिवसेनेच्या वतीनं, कोपरगाव शहर शिवसेना महिला आघाडी सगळ्या अंगीकृत शाखेच्या वतीनं आज महिलांच्या मार्गदर्शनाखाली ज्या सपनाताई भरत मोरे या उत्तर अहिल्यानगरच्या जिल्हा संघटिका आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, राखीताई आहेत त्या शहर शहर प्रमुख आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख प्रवेशद्वाराखाली आज आम्ही हे अभियान सुरू केलंय. अभियान आमचं आजचं नाही, अभियान आमचं हे बारा महिने चालणार आणि कायमचं चालणार. जोपर्यंत भारतीय जनता पार्टी हा खोटा हिंदुत्वाचा बुरखा घालून अशा भारत पाकिस्तान संघ मॅच लावून फक्त पैसे कमवणं जर मग्न असेल तर आम्ही आजपासून कुंकू गोळा करणार, चोळ्या बांगडी गोळा करणार आणि मोदी साहेब आम्ही तुम्हाला पाठवणार, अमित शहाला पाठवणार. हे एकदा तुम्ही घाला आणि तुम्ही बाईचं मन एकदा ओळखा. जेव्हा तिचं कुंकू पुसल्या जातं ना, तिला काय यातना होतात ना, जेव्हा तुमच्या बहिणीचं नाईचं कुंकू पुसल्या जाईल अशा अतिरेकी हल्ल्यात त्यावेळेस तुम्हाला ज्या यातना होतील ना, त्या यातना संपूर्ण भारत देशातल्या मायमाऊलींना होते, हे लक्षात ठेवा. आज पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मी कडकडून अतिशय तीव्र शब्दात मोदी सरकारचा, एनडीए सरकारचा, या फडणवीस सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज खऱ्या अर्थानं हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येत आहे. आज बाळासाहेब जर हयात असते तर या सरकारची पाकिस्तानसोबत भारत पाकिस्तान मॅच घेण्याची हिंमत झाली नसती. ऑपरेशन सिंदूर नावाखाली हे करायचं आणि दुसरीकडं भारत पाकिस्तान संघ आतून युती करायची, मॅचेस भरवायच्या, हे कोणतं भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व आहे? या भारतीय जनता पार्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.